शेतकरी मित्रांनो, आज आपण अशी सरकी पाहणार आहोत, तर तिची लागवड तुम्ही पासांतर जवळजवळ मधलं अंतर 7.5 ते 8 फुटाचं अंतर आहे मधलं 8 बाय रुंदी. आणि शेतकरी मित्रांनो, सरकी पण एकदम जबरदस्त जमलेली आहे आणि त्याच्यावरती कसल्या कोणत्याही रोगाचा थ्रिप्स, मावा, कोकडा कोणताही सध्या त्याच्यावर व्हायरस नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही सरकी आपण जे मक्का पद्धत पेरतो दुसऱ्यावरती त्या टाईपची आपली ही सरकी लागवड केलेली मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता सरकीला कैरी पण एकदम जबरदस्त बनलेली आहे. एका कैरीला जवळजवळ 8 ते 9 कैरी बनलेली, 7 किंवा 8 9 अशा प्रकारची कैरी आहे. एका एका फांदीला जवळजवळ 70 ते 80 कैरी आज परिपूर्ण झाडाला बनलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एकदम जबरदस्त असं लागवडीपासून तर आतापर्यंत फवारणी, खत सगळं नियोजन एकदम पद्धतशीर केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून असेच शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी सरकी आपण बघितलेली आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर एकदम जबरदस्त अशी प्लॅनिंग त्यांनी केलेली आहे लागवडीपासून तर आतापर्यंत. आणि आज ती सरकी पूर्ण मिळालेली आहे शेतकरी मित्रांनो. शक्यतो मधलं अंतर एक 1.5 ते 2 फुटच राहिलेलं आहे, फक्त वखराचं एक उलटं त्याच्यामध्ये येतं. आणि अजून 15 दिवसामध्ये ही सरकी पूर्ण मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि शेतकरी मित्रांनो, असेच आमच्या चॅनलला तुम्ही फॉलो करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक पण करू शकता, शेअर पण करू शकता आणि इतरांना, आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही व्हिडिओसुद्धा सेंड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्याचं कसं नियोजन वाटलं आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर आम्ही नक्की देऊ. तर चला तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.